खरे बोलण्याचा एक दुय्यम फायदा असा होतो की आपण कोणाशी काय बोलतो हे लक्षात ठेवण्याची गरज नसते. खऱ्या विद्यार्थ्याला कधीच सुट्टी नसते. सुट्टी ही त्याच्यासाठी नवं काहीतरी शिकण्याची संधी असते. गरिबांच्या जीवनाशी एकरूप झाल्याशिवाय समाजसेवा करण्यास पात्र होता येत नाही. गरिबाने दिलेला पैसा एक हजार रुपयाहून अधिक मोलाचा आहे, कारण गरीब परिस्थितीतही दान करण्याची इच्छा होणे यातच त्याचे मोठेपण आहे. जर कधी कोणी तुमचं मन तोडलं तर निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियम आहे. ज्या झाडावर गोड फळं असतात त्याच झाडावर लोक जास्त दगड मारतात. जसा गेलेला बाण परत येत नाही, तसे विचारपूर्वक केलेली गोष्ट विचारात पाडत नाही. जो गुरु असेल तो शिष्य असेलच, जो शिष्य नसेल तो गुरु नसेल. जो चांगल्या वृक्षाचा आधार घेतो त्याला चांगलीच सावली लाभते. जो माणूस कोणत्याही संकटाला भीत नाही, मृत्यूलाही भीत नाही, तोच माणूस जीवनाची गोडी चाखू शकतो. जो मुलांचे मन जाणतो तोच यशस्वी शिक्षक होऊ शकतो. ज्या माणसाकडे चांगल्या विचारांचा भक्कम पाया नाही त्याची आयुष्याची इमारत उभीच राहू शकत नाही. ज्याचा वर्तमानकाळ प्रयत्नवादी आहे त्याचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे. टीका आणि विरोध हीच तर समजूतदारकास मिळालेली बक्षिसे असतात. ठरवलेले सर्व मिळत नाही, पण जे आपण ठरवतो त्याच्यासाठी आपले प्रयत्न कमी पडले तर? तुमची उक्ती आणि कृती यात भेद ठेवू नका. तुम्हाला तुमचे ध्येय गाठायचे असेल तर तुमच्यावर भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्यावर थांबून दगड मारण्यापेक्षा नेहमी बिस्किट जवळ बाळगा आणि पुढे चालत राहा. थोर काय अगर सामान्य काय, प्रत्येकाला प्रत्येकाची गरज ही असतेच. दुर्बल मनाचा मनुष्य कधीही हुतात्मा होऊ शकत नाही, म्हणून दुर्बल राहू नका. ध्येय साध्य करण्यासाठी घेतलेल्या प्रयत्नात तर खरा आनंद समावला आहे. नियमितपणा हा दुसऱ्याच्या वेळेला किंमत देण्यातून जन्माला येतो. पात्रता नाही म्हणून आपण परस्परांना भेटणे बंद केले तर आपल्यापैकी बऱ्याच जणांना अज्ञातवासात जावे लागेल. पोहरा झुकल्याशिवाय विहिरीतलं पाणी पोहऱ्यात जात नाही. प्रतिकूलतेतही अनुकूलता निर्माण करतो तोच खरा माणूस. प्रत्येक गोष्टीची वेळ असते तेव्हाच ती घडायला हवी. वेळ निघून जाण्यापूर्वीच तिची किंमत कळायला हवी.
प्रत्येक दिवशी जीवनातला शेवटचा दिवस म्हणून जगा आणि प्रत्येक दिवशी जीवनाची नवी सुरुवात करा. प्रत्येकाच्या मनात एक आदर्श व्यक्ती असलीच पाहिजे. प्रयत्न हा पारस असून त्याच्या योगाने वाळवंटाचे नंदनवन करता येतं. भेकड म्हणून जगण्यापेक्षा शूराचे मरण अधिक चांगले. मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा. ज्ञानाचा प्रकाश कुठून कधी येईल सांगता येत नाही. माणसाची चौथी मूलभूत गरज म्हणजे पुस्तक. माणसाचे मोठेपण त्याने किती माणसे मोठी केली यावरून मोजता येते. मूर्ख माणसे आपापसात संभाषण करू लागली की शहाण्या माणसाने मौन धारण करणे योग्य. मोठेपणाची इच्छा असेल तर मोठ्यांची ईर्ष्या व लहानांचा तिरस्कार करू नका. मोती बनून शिंपल्यात राहण्यापेक्षा दवबिंदू होऊन चातकाची तहान भागविणे जास्त श्रेष्ठ. लखलखते तारे पाहण्यासाठी आपल्याला अंधारातच राहावं लागतं. वचन देताना विलंब करा, पण पाळताना घाई करा. विसरणे हा मानवाचा धर्म आहे, पण लक्षात ठेवणे हे त्याचे कर्तव्य आहे. द्वेष, कपट वृत्तीचा त्याग करा व संघटित होऊन इतरांची सेवा करायला शिका. शिकणाऱ्याला शिकवावं लागत नाही, तो स्वतःहून शिकतो. शिक्षण हे साधन आहे, साध्य नव्हे.